श्री स्वामी समर्थ सर्वांना स्वागत आहे तुमचं परत एकदा नवीन व्हिडिओसोबत आणि रेखास लाईफस्टाईल या यूट्यूब चॅनलवरती. तर कसे आहेत सगळे? मजेत? तर अनंत राहा, सुखी राहा ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर पाहत असाल इथं लाडूचा कार्यक्रम झालेला आहे शाळेमधला आणि लाडू आपली घरी आलेली आहे. तर लाडूची जी बडबड असती की मम्मी हे झालं, मम्मी ते झालं, ती बडबड इथं मला सांगत होती. आणि लाडू माझ्यावर फार म्हणजे काय फार नाराज होती, कारण शाळेमध्ये कार्यक्रम होता आणि कार्यक्रमाला मी गेली नाही, कारण माझं जाणं झालं नाही. तर लाडू माझ्यावरती नाराज होती, तर त्यामुळं घरात जशी शिरली तशी मी म्हणत होते लाडू मी काढते पसारा, हे काढते ते काढते, पण नाही, अजिबात नाही. तिचं चाललं होतं की सगळा माझा पसारा माझी मीच काढणार आहे. आणि मी तिच्याशी बोलत होते आणि ती मात्र तिच्या मैत्रिणीशी गप्पा मारत होती. मला एका शब्दाने ही लाडू बोलायला तयार नव्हते. काय करणार ना, माझ्याकडनं पण मिस्टेक झाली म्हणायचं, कारण मला त्या दिवशी कामही खूप होते आणि निघायचं पाऊस, एकतर पाऊस चालू आहे, घरातलीही कामं असतात, शिवाय हे पण काम असतं. आणि त्या दिवशी म्हणजे झाली तयारी, मी निघाले हिच्यासोबत, हिला तयार करून दिलं आणि निघाले, पण अचानक मग असं काहीतरी झालं की मग त्यामुळं मला नाही जाता आलं. तर असं झालं. आणि हे काय हिला कसं समजून सांगणार ना आता की यामुळे मी आले नाही. तरी तिच्या वडिलांना मी पाठवलं होतं, तर हे गेले होते, पण माझं काय जाणं झालं नाही. तर अशी रुसली होती, अशी रुसली होती माझी लाडूबाई, तसलं विचारायलाच नको, खूपच रुसली होती. आणि कृष्णाही तिचं म्हणजे तिला हसवण्याचा हे करण्याचा प्रयत्न करत होता. कृष्णाही तिला पाठीमागून बोलत होता, हे करत होता. तुम्हाला दिसत असं पाठीमागे कृष्ण आहे तिच्या. तर असं चाललेलं असतं मुलांचं कसं ना, छोट्या छोट्या गोष्टीवरनं नाराज होतात. आणि माझी लाडू तर जास्तच नाराज होते, कृष्णा होत नाही नाराज तेवढा, पण लाडू खूप रुसते सारखीच. तर असं आहे, जाऊ द्या, बाळ आहे माझं. आणि मलाही वाईट वाटत होतं की माझं जाणं नाही झालं तिच्या कार्यक्रमाला, कारण कार्यक्रम एवढी छान नटवली होती, सजवली होती आणि मी तिला येते म्हणलं आणि माझं मध्येच दुसरं काम निघलं, यामुळं मला तिथं जाता आलं नाही. मग तिच्या पप्पांना पाठवलं होतं मी, पण तिचे पप्पा गेले होते. पण तिला मी ते सांगितलं की पप्पा आले होते. तर घरी आल्याच्यानंतर मी म्हणलं लाडा कसा झाला कार्यक्रम, तर मला म्हणती तू पाहायला नाही आली, मग माझा कार्यक्रम कशाला विचारतेस आता, तुला तर म्हणलं होतं मी पाहायला चल म्हणून, तू अजिबात आली नाहीस पाहायला. तर असं चाललं होतं. आणि जे काही साहित्य होतं ते म्हणजे घरात यायला तयार नाही, ते बाहेरच उभं राहून जे काही तिचं सामान आहे ते काढत होती आणि ठेवून देत होती. असं चाललेलं होतं तिचं. तर अशीच असतात मुलं. मुलांनी कितीही आईवडिलांनी जीव लावला तरी मुलं छोट्या छोट्या गोष्टीवरनं खरंच नाराज होतात. आणि आता मला कळत आहे, मीही माझ्या म्हणजे आईवर किंवा वडिलावर सारखी नाराज व्हायची, पण आता जेव्हा माझी मुलं झालेली आहेत तेव्हा मला कळत आहे की आईवडिलांचं म्हणजे काही अडचणी असतात त्याही आपण समजून घेतल्या पाहिजेत. हे केव्हा कळतं माणसाला माहिती का, जेव्हा आपल्याला मुलं होतात आणि आपली मुलंही आपल्याला त्याच पद्धतीची वागणूक देतात, तेव्हा माणसाला जास्त कळायला सुरुवात होते. नाहीतर अगोदर आपणही छोट्या छोट्या गोष्टींवरनं आईवडिलांवर रागवायचं, अट्टाहास धरायचा की मला हे पाहिजे ते पाहिजे, म्हणजे ते चांगलं असो किंवा वाईट असो, पण आईवडिलांना माहीत असतं की आपल्यासाठी काय चांगलं आहे आणि काय वाईट नाही. ती जेवढं आपल्याला समजत नाही तेवढं त्यांना समजत असतं. तर हे आत्ता कळत आहे माहिती आहे का, तेव्हा नाही कळायचं. तेव्हा वाटायचं का बरं मी ही गोष्ट मागत आहे तर मला का बरं देत नाहीत हे, असं वाटायचं. पण आता समजतं की नाही, आपल्या आईवडिलांना आपल्यापेक्षा जास्त समजतं की आपल्यासाठी काय चांगलं आहे तर, आणि ज्या चांगल्या गोष्टी आहेत त्या आपल्याला नक्कीच देतात. तर असं आहे. तसंच माझ्या लाडूचंही झालं आज, तिने रुसून बसली माझ्यापासून, पण नंतर थोडीशी लाडीगोडी लावून तिच्या गळ्यातला तिला हार निघणं गेला. मग कशी तरी लाडूगोडी लावून माझ्या लाडूला बोलली मी, तरी वाकडं तिकडं तोंड करायला चालूच होतं, पण खुलली म्हणायची माझी लाडूबाई. <laughs> खुलली, मग एक दोन शब्द बोलली, मलाही छान वाटलं. तर असं आहे आमच्या मायलेकीचं एकदम छान आणि सुंदर नातं. मुलं रुसली की आपल्यालाही खूप वाईट वाटतं माहिती आहे का, मग आपल्याला स्वतःचंच वाटतं की आपल्या कामामुळं आपण नाही जाऊ शकले. आणि असं नाही की मी जात नव्हती, निघाली होती मी, सगळं उरकलं हे केलं, आणि अचानक म्हणतात ना काहीतरी मध्येच गोंधळ, तर तसंच झालं माझ्यासोबत त्या दिवशी आणि मी गेले नाही. तर तिला आता प्रॉमिस केलेलं आहे की इथून पुढचा कुठलाही कार्यक्रम असला तर पप्पाला नाही पाठवणार, मीच येणार आहे. तेव्हा लाडूबाई कुठंतरी खुश झाली आणि तिचं मग हे काढ ते काढ, मग ते दाखवत होती मला, पिना ह्या घेतल्या मम्मी, त्या घेतल्या मम्मी, असा कार्यक्रम झाला तसा कार्यक्रम झाला. मग नंतर माझ्यासोबत बोलायला सुरुवात केली तिने. आहे तसं ठेवून घ्यावं लागेल. लाईट टाक बरं ए सोन्या, अंधार पडला बघ, 6-7 वाजले. लाईट टाकला की पांढरं साडीची वाट लावली सगळी, अशी चोळा मोळा झाली नुसती आता.
तिलीच काय आला तू?
<laughs> नाही रे, मग आता कोणाची घालून जाईल माझी, नाही तर मी दिलीच कशाला. तर म्हणजे पण अशा हे झाले आता.
2 दिवस हातरून खाली टाकले ना, फ्रेश होऊन जाईल.
हे बघ, तिला धुईला लागेल रे आता, हे झाली कडक झाली.
धुते.
काय धुते आता?
चेहरा माझा मोगऱ्यासारखा.
कशासारखा चेहरा तुझा मोगऱ्यासारखा.
मोगऱ्याचा. धुत आहे मी.
धु धु, नक्कीच धु, नक्कीच धु.
काजळ बघते ना. अगो, काजळ बघते.
<laughs> लाडा बघू.
असंच इथून आणि इथून भूतीनच दिसत होती.
आगा भरपूर काजळ आणखीन धु चांगलं साबणला वगळत रे पाणी लावल्यावरती. आणखीन काळं झरलंय, काळे.
माहिती नाही.
हा. लय गरम आहे रे, भाजायची नाही का मला? लयच गरम आहे हो. त्याच्यात थोडंसं ना नाही, घरचं साहित्य टाकायला पाहिजे होतं आपण ह्याच्यामध्ये.
पाणी.
कांदा.
मला कांदा. कांदा मी टाकला असता, तुला नसता जमला.
कांदा पण टाक.
आज एकादशी ना?
एकादशीला पण.
एकादशीला कांदा खात नाहीत ना? बघ.
आज नाही एकादशी, काल होती.
आज आहे.
काल होती रे बाळा.
तुला तो उपवास होता ना आज?
हा रा, तू हलू नको तसा, माग मोरी माग मोरी करू नको.
बाहेर.
उपवास होता मला, एकादशी आहे. या कृष्णाच्या नादामध्ये माझी एकादशी सुटली. मी काय केलं, कृष्णाने मॅगी बनवली आणि मी खाल्ली. दिवसभर उपवास धरला आणि मॅगी आणि खापार एक घास खाल्ल्याच्या बाद म्हणते तुझा उपवास होता, आता काय करू?
काय आता उपवास तर सुटलाय.
दिवसभर खाल्लं खाल्लं नाही माहिती का काही. आणि आता 5 वाजलेले आहेत आणि ह्यानं सांगितलं मला की आज एकादशी आहे, तरी मी त्याला म्हणत आहे एकादशी तर उद्या आहे. सुटला आता.
आता काय काय?
<laughs> नको धर तू खा. छान आहे, एक नंबर.
छान झाली.
धर तूच खा बाबा.
नाही, आपे खाव.
नको आता मला, धर तूच खा.
बरं झाली.
बरं झाली.
मी केली माझी गार होईली. तू तुझी काय.